च्या निवडणुकीच्या संदर्भाने आपल्या गावामध्ये तृप्तीताई खरे यांचं आगमन झालेलं आहे. सर्व ग्रामस्थांना माझी कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक एका वेगळ्या वळणावर येऊन ठे- ठेवलेली आहे. दोन्ही उमेदवार अतिशय ग्रामीण भागातून जमीनवर पाय असणारे उमेदवार आहेत. अशा उमेदवारांना आपलं पवित्र मत द्या, कारण जर आपला सामाजिक न्याय मिळायचा असेल, आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळायचा असेल तर हा राष्ट्रवादीचा विचार, अजितदादांचा विचार आपल्याला समाजापर्यंत पोहोचवावा लागेल. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. खरंच सामान्य माणसाला वेळेला पडणारी माणसं निवडा. आज येथील काही धनाचं, लोभाचं, कशाची तुम्हाला आशा दाखवतील, पण ही माणसं पुन्हा तुमचा फोन सुद्धा उचलणार नाही. तुमच्या पोराच्या महासंकटामध्ये तृप्तीताई खरेंनी, तृप्तीताई खरेताईने, राजाभाऊ खरे आमदार साहेबांनी जी मदत केली त्या मदतीची परतफेड करण्याची एक चांगली संधी आहे. माणसाला एखादं संकट पडलं की पैसा धावून येत नाही, त्या संकटात धावून येतो तो माणूस, आणि तुम्ही माणूस जपला तर तो पुढे येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातील नरसिंह पाटील असेल, आपल्या कोळकूर मॅडम असतील, त्यांना आपलं पवित्र मत द्या. ही संधी, कारण साडेसात वर्षानंतर ही निवडणूक आलेली आहे. लोकशाहीमध्ये अशी संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आणि आता इलेक्शन म्हणलं की पैसा हे समीकरण झाले, काय पैसा आणू आम्ही समोरचा मतदार विकत घेऊ अशी लोकांची भावना झाली आहे. पण मतदारांनी सुद्धा जागा दाखवली पाहिजे. आपल्या हृदयाचा, आपलं काम करणारा माणूस तुम्हाला निवडण्याची संधी आहे. आमचा नरसिंग असं तुम्ही अर्ध्या रात्रीच्याला फोन दुसऱ्या रिंगला उचलताय. कोळकूर मॅडम असतील, माणसं तुम्ही पलीकडला जो उमेदवार निवडून दिला, पाच वर्ष आमच्या गावाचा संबंध आला नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेली माणसं सामान्य माणसाचा प्रश्न सोडवत नाही. त्याच्यासाठी सामान्य माणसाचं दुःख त्याला कळलं पाहिजे, माई बहिणीचं दुःख त्याला कळलं पाहिजे, शेतकऱ्याचं दुःख कळलं पाहिजे. आणि अशी शेतकऱ्याची, सामान्य माणसाचे दुःख कळणारे उमेदवार आहे. दोन्ही दोन नंबरचे बटन आहेत घड्याळाची, आणि हे दोन्ही घड्याळाचे बटन दाबून अजितदादाला ही श्रद्धांजली असेल, आपल्या लाडक्या भावाला ही श्रद्धांजली असेल. कारण श्रद्धांजली देणं आणि ती व्यक्त करणं ही गोष्ट आहे. दोन दिवसाची हळहळी कधीच श्रद्धांजली नसती, ती हृदयात वाळवून त्यांचा विचार ह्या जनमानसामध्ये पोहोचवण्याचं आपलं काम आहे. आणि ती संधी आपल्याकडे चालून आली आणि त्या संधीचं सोनं करून अजितदादांना श्रद्धांजली वाहू. आणि यानंतर तुम्ही जर हे दोन्ही उमेदवार निवडून दिले, कुठल्याही कामात कुचराई झाली तर तुम्ही तृप्तीताईला बोलू शकता, आम्हाला बोलू शकता.
नर्सिंगचा रोड आहे इथनं जाणं येणं, कोळकूर मॅडमचा गाव गावाशी संबंध पाच दहा मिनिटाच्या अंतरावर. हे उमेदवार तुमची कसलीही फसगत करणार नाही. आम्ही तुमच्या प्रत्येक शब्दाला जागू, मोठं आश्वासन देणार नाही, परंतु माणसाला माणूस पण देणारे आम्ही माणसं आहोत. त्या माणसाला तुम्ही संधी द्या, एवढे शब्द बोलतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.